बाजूला बसलेली व्यक्ती म्हणजे आजचे मेन हिरो जे काय असेल हेच आहेत. ही व्यक्ती एक छोटा गुत्तेदार आहे. बालेवाडी स्टेडियम जवळपास सगळ्यांना परिचित आहे. त्या स्टेडियमचं डेव्हलपमेंटचं बरंच काम यांनी केलेलं आहे. बऱ्याच वर्षापासून, दोन ते तीन वर्षापासून हा व्यक्ती याच्या थकीत बिलासाठी परेशान होऊन इकडे तिकडे फिरतोय. मंत्री संत्री इकडे तिकडे सगळ्या ठिकाणी अर्ज विनंत्या करून हा व्यक्ती परेशान झालेला आहे. बालेवाडी स्टेडियमचं जे काम या व्यक्तीला मिळालं त्यानंतर ते पूर्ण करण्यासाठी या व्यक्तीने इकडून पैसे घे, तिकडून पैसे घे, व्याजाने घे असं कर्ज काढून ह्या व्यक्तीने ते काम केलेलं आहे. आणि न्यायाच्या अपेक्षेपोटी जर आता कोर्ट कचेरी करत गेला तर याच्याकडे तेवढा खर्च नसणार आहे, म्हणून आपल्या पत्रकार बांधवांकडे ही व्यक्ती याचनेसाठी आलेली आहे. पुढील सर्व विषय ते सांगतील. पुढे सांगा, परिचय द्या तुमचा अगोदर आणि सांगा.
माझं नाव आनंद तुकाराम कांबळे. मी बालेवाडीमध्ये एक सहा ते सात वर्षापासून कॉन्ट्रॅक्ट म्हणून का कॉन्ट्रॅक्टर म्हणून काम करायचो. तर मला ओळखीचा असल्यामुळं, जास्त जवळचे अधिकारी असल्यामुळं त्यांनी मला कामं देत गेले आणि मी सात ते आठ वर्ष तिथं काम केलेलं आहे कष्टाने. आणि शिवाय मी काम असं नाही केलं, मी गटारींची कामं केल्यात, हात घालून घाण काढलेले, बाथरूमचे केल्यात, प्लंबिंगचे केलेले, ड्रेनेज लाईनचे केल्या, टाक्यांचे केल्यात, वॉटरप्रूफिंगचे केल्या, सगळे कामं केलेले, रात्रंदिवस कामं केलेले. एवढं करून देखील त्यांनी माझ्यावरती अन्याय केलेला आहे. बिलांसाठी मला त्यांनी त्रास दिलेला आहे. बिलांसाठी त्रास देण्याचं त्यांनी काय केलेलं आहे की मला काम करून घेतलं त्यांनी माझ्यापासून. कमीत कमी त्यांनी माझ्यापासून तीन वर्ष काम केलं. तीन वर्ष त्यांनी मला बिल काहीच नाही दिलं. दोन हजार वीस, दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस त्यांनी बिलच नाही दिलं. मग ते मला कामं द्यायचे, हे जर काम नाही केलं तर आम्ही तुमचं बिल पुढचं काढणार नाही, आधीचं बिल, तुम्ही हे काम करा. नंतर त्याला असं सांगायचं की त्या पुढचं अजून एक काम करा. असं करत करत त्यांनी भरपूर कामं दिली. मग किरकोळ किरकोळ बिल काढायला लागले, कधी एक लाखाचं, कधी दीड लाखाचं, असं ते बिल द्यायला लागले मला ते. त्याच्यानंतर मला त्याला आता त्यांना त्रास त्रासून आलो, त्रास झाला मला लई की बाबा आपले एवढे दिवसापासून पैसे आहेत, मी ह्याच्याकडून पैसे घेतले, याजाने घेतले, बायकोचे डाग घाण ठेवले, समधीकडून उसने पासले पैसे घेतले. आता हे पैसे आपण हे लावलेले ते एकोणीस लाख रुपये, संपूर्णपणे एकोणीस लाख रुपये लावले होते मी. फक्त मी त्यांना काय म्हणले की माझ्या कामाचा जो काय मोबदला झालेला आहे ते तुम्ही द्या मला. वारंवार त्यांना काम चालू असताना सांगायचं. तर वारंवार त्यांचा एकच प्रश्न असायचा की तुम्ही कुलकर्णी साहेबाची सही आणा तरच आम्ही बिल देणार. कुलकर्णी साहेबाकडे गेले, कुलकर्णी साहेबाचा एकच प्रश्न असायचा की तुम्ही माझ्याकडे काम केलं का? जरी नाही केलं तरी मी सांगितलं तर मी तुम्हाला त्याचे पैसे देतो म्हणायचा. तर मला बिल करण्यासाठी मला पैसे हवे, कधी दहा हजार, कधी वीस हजार. हे माझ्याच्याने शक्य नव्हतं, कारण का की मी काम भरपूर केलेलं होतं आणि सगळे पैसे कामात लावल्यामुळे सगळा टोटली मी लॉस झाला. तर मला कसं माहिती आहे, मला जास्त काय बोलता येत नाही, आता काय बोलावं ते कळत नाही. पण जे माझ्या मनातल्या भावना आहेत, जे माझ्या संगती घडले, मी तुम्हाला ते सांगतो. मी जातीने दलित समाजाचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं, मी जातीने दलित समाजाचा आहे, त्याच्यामुळे त्यांनी माझ्यावर अन्याय केला का काय केला ते माहीत नाही, पण त्यांनी माझ्यावरती संपूर्णपणे अन्याय केला.
कांबळे साहेब, काम घेत ऐका ना काम.
वकील साहेब, बोला. तुम्ही तुम्ही जी कामं घेतली ना, तुम्ही जी कामं घेतली त्याचं काय टेंडर वगैरे भरलं होतं?
कुलकर्णी कोण आहे?
त्याचं ते टेंडर देत नव्हते.
ठीक आहे, ठीक आहे, पकडून बोला.
त्याचं काय होतं, इमर्जन्सी मॅच निघल्या होत्या, ह्युमन राईट फुटबॉल बालेवाडीला दोन हजार बावीस, बरोबर. त्या काळामध्ये काय झालं माहिती आहे का की त्या काळामध्ये इमर्जन्सी त्यांनी कामं देत गेले की तुम्ही करा म्हणून, आणि ते जवळच्या असल्यामुळे समजा अधिकाऱ्यांनी सांगितले. जे चीफ इंजि जे चीफ इंजिनियर आहे कुलकर्णी साहेब, आज माहितीच्या अधिकारामध्ये त्यांची माहिती मागितली तर त्यांची खोटी माहिती दिली की ते म्हणले की बालेवाडीमध्ये असा अधिकारी नाहीये कोण, चीफ इंजिनियर असून त्याची खोटी माहिती दिली. मग ज्यावेळेस पोलीस स्टेशनला गेलो, ज्यावेळेस मी पोलीस स्टेशनला गेलो त्यावेळेस तिथं सांगितलं की बाबा अशा अशा अधिकाऱ्यांनी माझी फसवणूक केलेली एवढ्या एवढ्या पैशाला. मी काय म्हणले त्यांना, माझं जे बिल निघतं जास्त ते नका देऊ, पण मी जेवढे पैसे लावल्यात तेवढे मला पैसे द्या.
तुम्हाला काहीतरी वर्क ऑर्डर वगैरे दिली असेल ना काहीतरी, हे काम करा म्हणून काहीतरी.
कांबळे साहेब,
काम काम करण्यासाठी एक प्रोसेस असते, ती तुम्ही फॉलो नाही केली का मग?
ती फॉलो नाही केली ते तुम्हाला सांगतो की इमर्जन्सी मध्ये त्यांनी कामं दिलते. तर आता तुम्हाला वर्क ऑर्डर तुम्ही सांगतो मी तुम्हाला वर्क ऑर्डर न देण्याचं मी कारण. आता इमर्जन्सी त्यांनी फुटबॉलची मॅच होत्या वुमन, तर त्यांनी काय केलं की बाबा इमर्जन्सी मध्ये काम करा म्हणून, आता या अधिकारी नाही त्या अधिकारी म्हणून त्यांनी वर्क ऑर्डर टाळल्या होत्या. कोरोनाचा काळ होता, कोरोनाचा काळ असल्यामुळे त्यांनी ते समजा गोष्टी टाळल्या. मी काम करत गेलो, नाही म्हणलो नाही मी, मला बी कळलं की बाहेरच्या match international football world cup आहेत, ते मी कामं करत गेलो, त्याच्या आधी मी करत गेलो कोरोनाच्या काळात मी. मग त्यांना वारंवार असे कामं करून त्यांना बिल मागून थकून गेलो मी. मग नंतर त्याला मी अर्ज भरायला चालू केलं, मंत्रालयात अर्ज भरले, हायकोर्टात अर्ज भरले, समधीकडे अर्ज भरले. तर ते अर्ज भरल्यानंतर मी चौकीला अर्ज केला. चौकीला गेल्यानंतर फक्त तेवढं व्हायचं की ह्यांनी काम केलेलं आहे, मी ह्यांचे आम्ही पैसे सगळे पैसे देतो, आम्ही आम्ही ह्यांचे सगळे पैसे देणार जे काही ते. मग ते चौकीत गेल्यावर तेवढंच तिथं ते यायचे म्हणायचे की आम्ही पैसे देऊन ते मला अर्धे पैसे द्यायचे, साडेपाच लाख असे दिले मला पहिल्या वेळेस. मग त्याच्यानंतर म्हणले की बाबा आम्ही तुमचे जे बाकीचे पैसे आहेत ते आम्ही तुम्हाला एक दोन महिने देऊ. एक दोन महिन्यांनी त्यांनी पैसे नाही दिल्यामुळे मी काय केलं की वापस अर्ज भरायला चालू केलं, अर्ज भरायला चालू केलं. मग वापस मग त्यांनी तेच प्रक्रिया केली, दीड वर्षानंतर वापस ते बिल दिलं त्यांनी साडेपाच लाख रुपये. म्हणजे साडेपाच लाख असे बारा अकरा लाख रुपयांपर्यंत
टोटल किती अमाऊंट तुमचं टेंडर होतं ते?
माझं फक्त लावलेले पैसे एकोणीस लाख सत्तर हजार आहेत,
लावलेले नाही हो, एकूण काम.
बाकी सात लाख सत्तर हजार आहेत. आणि इतर बिल काय माझ्या पैसे त्याचे आहेत कुठं ओसी आहे,
टोटल किती बाकी आहे? पुरा- पुरावे आहेत का ते?
एक ओसीचा पुरावा आहे माझ्यापाशी ते एक. आणि शिवाय महत्वाची गोष्ट अशी आहे की अधिकाऱ्याची सही आहे, जो डेप्युटी डायरेक्टर आहे त्याची सही आहे की हे बिल त्यांनी मान्य केलं, एक्स्ट्रा काम केलेलं दहा हजार रुपयांचं दुसरं काम केलेलं मान्य केलेलं आहे. एक आहे माझ्यापाशी दोन तीन असे काय पुरावे की त्यांनी कसं माहिती आहे का, त्याला देखील किंमत नाही दिलेली.
हे कुठला अधिकाऱ्याचं नाव काय, कुठल्या पदावर काम करतात?
आता तिथे डेप्युटी डायरेक्टर सुहास पाटील म्हणून. हो, आणि त्याच्या आधी होते दुसरे अधिकारी होते एक संजय मारुती वाळके साहेब.
ऐका ना कांबळे साहेब, तुम्ही याच्यात उल्लेख केला की थकीत बिल दिलं नाही म्हणून जातीवादी जातीवा जातीभेद करण्यात आला. काम देताना जाती जाती बघून काम दिलं जातं का हो?
मग हे त्यांना तुम्ही ते
नाही नाही, तुम्ही आता प्रेस नोटमध्ये,
नाही नाही, प्रत्येक वेळी जात नाही काढत हो, प्रत्येक
मी काढत नाही जात, मी जात काढत नाहीये,
हां, तुम्ही प्रेस नोटमध्ये नाही नाही,
काय होतं माहिती आहे का, प्रत्येक जण मग ते अं, हे होतो.
परत काम देताना कोणी जात बघून देत नाही आणि तुम्ही प्रेस नोट काढताना जातीभेदाचा उल्लेख करताय.
नाही बघून देत नाही. जातीवादाचा उल्लेख अशामुळे केला की आजपर्यंत त्यांनी बिल न देण्याचं कारण काय? त्यांनी सांगावं की आमचं, मग त्यांना मी काय म्हणतो की आज तुम्ही दीड दीड वर्षानंतर मला पेमेंट देता, काम केलेलं, मला काम केलेलं बिल तुम्ही दीड दीड वर्षानंतर देता,
मग काय जात बघून काम तुम्हाला बिल नाही दिलं का? नाही. हा, ते काम करण्याचं बिल मागावं, पण तुम्ही डायरेक्ट जातीवादाचा विषय ते बोलले का तुम्हाला असं तुम्ही?
मागितलं तरी ते देत नाहीये, नाही देत. आता मी गेल्या हप्त्यामध्ये मी आयुक्तांशी जाऊन बोललो,
नाही नाही, तुम्ही मागासवर्गीय म्हणून तुम्हाला बिल देत असं बोलले का ते?
संशय आहे असं म्हणते.
संशय नाही.
हा तसं ते मला एवढं काय माहित नाही, पण मला तसं वाटलं.
मग तुम्ही उल्लेख केला ना साहेब याच्यात.
कसं माहिती आहे का साहेब, मला तसं वाटलं न देण्याचं त्यांचं कारण काय, मी काम केलं, मला ते बिल देतात, पण अर्धा अर्धा करून त्रास देऊन देतात.
अहो, थकीत थकीत बिल वेगळं असतं आणि जातीवाद वेगळा असतो.
वकील साहेब, तुम्ही कसं आता हे केस तुम्ही लढणार आहात, तुम्ही कसं ह्या केसला एव्हिडन्शियल प्रूफ काय देणार, कसं तुम्ही?
हो,
डॉक्युमेंटरी प्रूफ्स यांच्याकडे आहेत, आत्ताही सोबत आणलेले आहेत. म्हणजे ह्या व्यक्तीने केलेल्या तक्रारी, त्यानंतर काही ठराविक गोष्टींवर घेतलेली ओसी, ते डॉक्युमेंटेशन यांच्याकडे आहे. तर आम्ही निश्चितच त्याचा उपयोग आणि आधार घेणार आहोत. वर्क ऑर्डर संदर्भात डॉक्युमेंट सांगा.
त्यांनी वर्क ऑर्डर नाही दिलेली साहेब. त्यांनी आता मला जे बिलं दिलेत का, त्यांनी ते तसेच बिलं दिलेले आहेत. त्यांनी जे आता मला त्यांनी फसवणूक केली म्हणतो ना मी, त्याच्यामुळेच म्हणतो की त्यांनी फसवणूक करून ते इमर्जन्सीमध्ये कामं सांगितलेले होते.
कोर्टात कसं प्रूव्ह करणार तुम्ही? बिल्डर वर्क ऑर्डर, वर्क ऑर्डर कसं?
कोर्टामध्ये पूर्व असं करणार की माझ्यापाशी एक बिल आहे, दोन बिल आहेत माझ्यापाशी तसे की त्यांनी मला दिलेले.